लग्नसराईच्या काळात या 6 राशीसाठी गुरुपुष्यामृत योग ठरणार लाभदायी. तुमची राशी आहे का जाणून घ्या. मेष राशी, ठरवलेली कामे होतील, तसेच जुनी येणी वसूल होतील. गुरुपुष्यामृत योगावर नवीन वस्तूंची खरेदी कराल. या वस्तू दीर्घकाळ लाभ देतील. दत्तकृपेने मन शांत राहील आणि नवीन कामाची सुरुवात कराल. वृषभ राशी, गुरुपुष्यामृत योगावर नवीन संधी प्राप्त होण्याची शक्यता आहे, जिची तुम्ही दीर्घकाळापासून वाट बघत होतात. ती संधी ओळखा आणि संधीचे सोने करा. नव्या लोकांशी भेटीगाठी होतील व त्या लाभदायक ठरतील. तिसरी राशी सिंह राशी, गुरुपुष्यामृतावर सोने खरेदी करण्याचा प्रखात आहे. तुम्ही सुद्धा या योगावर 1 ग्राम का होईना सोने खरेदी अवश्य करा. या योगावर केलेली खरेदी फलदायी ठरते, वृद्धिंगत होते. अशी भरभराट व्हावी म्हणून चांगल्या वस्तूची खरेदी जरूर करा. चौथी राशी आहे कन्या राशी. कन्या राशीसाठी हा योग आनंददायी ठरेल. आनंदवार्ता समजतील. दत्तकृपेने जुने वाद संपुष्टात येतील. हितशत्रू माघार घेतील. वाहन, यंत्र किंवा अन्य मोठ्या गोष्टींच्या खरेदीसाठी हा दिवस लाभदायी ठरेल. पुढील राशी धनुराशी. धनुराशीला गुरुपुष्यामृत योगावर धनलाभ होण्याचे संकेत आहेत. हा दिवस त्यांच्यासाठी शुभवार्ता आणणाराही ठरू शकेल. आरोग्याच्या छोट्या मोठ्या तक्रारी दूर होतील. लक्ष्मीचे स्तोत्र पठण तुम्हाला इच्छित लाभ करून देईल. मकर राशी. मकर राशीचे थांबवलेली कामे मार्गी लागतील. आर्थिक परिस्थिती सुधारेल. यशाचे नवे मार्ग खुले होतील. दत्त उपासनेचा लाभ होईल. या योगावर केलेली कोणतीही खरेदी फायदेशीर ठरेल.